चप्पल, रिकाम्या प्लॅस्टिकच्या बाटल्या, फॉईल, खाद्यपदार्थांची पाकिटे, कपडे, लाकडाचे तुकडे आणि बरंच काही. नदीने आम्हाला आमचे सामान परत दिले आहे. IPS अधिकारी प्रवीण कासवानी यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याला असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हिमाचल प्रदेशमधला हा व्हिडिओ आहे. एका पुलाचा हा व्हिडिओ असून कचऱ्याने भरलेला दिसत आहे. 29 सेकंदाचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जणू संतप्त झालेल्या नदीने पुलाच्या माथ्यावर आदळून आम्हा मानवांनी पसरवलेला कचरा परत केल्यासारखे वाटत आहे. आपल्याला पोसणारा निसर्ग जेव्हा क्रूर होतो, निर्दयी होतो, तेव्हा विक्राळ काळाच्या पायाखाली त्याच्याच पिल्लांना चिरडून टाकतो, हे या व्हिडिओमधून पाहायला मिळतं. लोक पर्यटनाच्या नावाखाली बिनधास्तपणे अस्वच्छता पसरवतात असा ट्रेंड निर्माण झालेला आहे. किंबहुना डोंगर असो की जंगल, लोक कचरा करतातच. शहरातील लोक केवळ आनंदासाठी तिथे येतात आणि पर्यटन स्थळांना घाण करतात. अशा वागणुकीने माणूसच तर काय तर पृथ्वीही संपुष्टात येईल, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.